महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
वसमतवासियांच्या शिरपेचात मानाचा तुरा. जगद्गुरु तुकाराम महाराज नागरी पतसंस्थेला सहाव्यांदा राष्ट्रीय पातळीचा बँक ब्ल्यू रिबन पुरस्कार जाहीर. सहकार क्षेत्रात वेगळाच ठसा उमटवणाऱ्या येथील जगद्गुरु तुकाराम महाराज नागरी सहकारी पतसंस्थेला सन 2024 या वर्षीचा बँको रिबन पुरस्कार 2024 हा जाहीर करण्यात आला आहे. सदर पुरस्कार 29, 30 आणि 31 जानेवारी 2025 रोजी MBCT Lonavala येथे आयोजित कार्यक्रमात दिला जाणार आहे. सहकार क्षेत्रातील बँक पतसंस्थेला प्रोत्साहन मिळावं या हेतूनं बँको समितीमार्फत सादर पुरस्कार दिला जातो. सहकार क्षेत्रात काम करणाऱ्या अवीव पब्लिकेशन कोल्हापूर संस्थेमार्फत पुरस्कार जाहीर झाला. आजीव पब्लिकेशन कोल्हापूर संस्था सहकार क्षेत्रासाठी देश पातळीवर मार्गदर्शक संस्था म्हणून काम करते. जगद्गुरु तुकाराम नागरी सहकारी पतसंस्थेला त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीसाठी यापूर्वी पाचव्यांदा बँको पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. आर्थिक निकषानुसार पतसंस्थेला NPAचे प्रमाण तसेच CSRचे प्रमाण या निकषानं जगद्गुरु तुकाराम महाराज नागरी सहकारी पतसंस्था पात्र ठरली. पुरस्काराबद्दल संस्थेचे अध्यक्ष सुभाष नारायणराव भोपाळे यांनी समाधान व्यक्त केलं. पुरस्काराचं श्रेय संचालक, भागधारक, सभासद, हितचिंतक, ग्राहक, अधिकारी तसेच कर्मचाऱ्यांना भोपाळे यांनी दिले आहे.
दरवर्षी बँको ब्ल्यू रिबन पुरस्कार हा कोल्हापूरचे आवीज पब्लिकेशन ही संस्था दरवर्षी सहकार क्षेत्रात काम करणाऱ्या संस्था आणि बँकांना दरवर्षी हा पुरस्कार दिला जातो. यावर्षीचा 2024चा पुरस्कार आपल्या संस्थेला जाहीर झालेला आहे आणि तो 31 जानेवारी 2025ला लोणावळा येथे तो प्रदान करण्यात येईल. सध्या तो पुरस्कार जाहीर झालेला आहे. मिळाला त्याबद्दल मी आमच्या संस्थेचे सर्व सभासद, संचालक, ठेवीदार, ग्राहक, संस्थेचे सर्व कर्मचारी यांनी सर्वांच्या प्रयत्नामुळे हा पुरस्कार आपल्या संस्थेला मिळाला आणि एक उत्कृष्ट अशी वाटचाल आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये ही संस्था करीत आहे आणि यापुढेही सर्व थोर गोरगरीब घटकासाठी ही संस्था काम करेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.